चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी sandip kamble, संचालक रणवीर करिअर अकॅडमी Hingoli. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो तुमच्यासाठी, जे पोलीस प्रशासनावरती असणार आहेत. ओके, आणि नेहमी पोलीस भरतीला हे प्रश्न विचारतात म्हणजे विचारतात, त्याच्यावरती तुमचा एकही मार्क जाता कामा नये, यासाठी तुमच्यासाठी घेऊन आलोय. चला बाळांनो, पहिला प्रश्न बघा पोलीस प्रशासन आणि पोलीस दलावरती. तर महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते? लक्षात घ्या बाळांनो, जे आपलं महाराष्ट्र पोलीस आहे, या महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते? ब्रीद वाक्य कोणते आहे? लक्षात घ्या बाळांनो, प्रश्न असा आहे की जे आपलं महाराष्ट्र पोलीस आहे, महाराष्ट्र दल आहे, या महाराष्ट्र पोलिसाचं ब्रीद वाक्य कोणतं आहे? तर बाळांनो, याचं उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. लक्षात घ्या, काय आहे महाराष्ट्र पोलीस दलाचे किंवा महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य? तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य आहे बाळांनो. चला दुसरा प्रश्न बघा, पोलीस खाते. लक्षात घ्या बाळांनो, पोलीस खाते कोणत्या सूचीमध्ये येते? कोणत्या सूचीमध्ये येते? लक्षात घ्या बाळांनो, जे काय आपलं पोलीस खातं आहे, हे पोलीस खातं कोणत्या सूचीमध्ये येतं? केंद्र सूचीमध्ये येतं, राज्य सूचीमध्ये येतं किंवा समवर्ती सूचीमध्ये येतं? तर बाळांनो, जे आपलं पोलीस खातं आहे, महाराष्ट्र पोलीस खातं, हे आपलं राज्य सूचीमध्ये येतं बाळांनो. राज्य सूची म्हणजेच गृह खात्याअंतर्गत जी काय राज्य सूची आहे, त्या राज्य सूचीमध्ये आपलं महाराष्ट्र पोलीस खातं येतं बाळांनो. चला नेक्स्ट क्वेश्चन असणार आहे मित्रांनो, Maharashtra police academy, Maharashtra police academy, Maharashtra police academy academy कोठे आहे? तर बाळांनो, जे काही महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे, ही महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठं आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी बाळांनो ही नाशिकमध्ये आहे. लक्षात राहू द्या, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर नाशिकमध्ये आहे. चला बघा, पहिला प्रश्न बघितला आपण, महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य कोणते? तर सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे महाराष्ट्र पोलीस दलाचे ब्रीद वाक्य आहे बाळांनो. दुसरा प्रश्न आहे बाळांनो, पोलीस खाते कोणत्या सूचीमध्ये येते? सूची जर विचारली बाळांनो तर सांगायचं राज्य सूची. आणि प्रश्न क्रमांक तीन आहे मित्रा, महाराष्ट्र पोलीस अकॅडमी कुठे आहे? तर महाराष्ट्र पोलीस अकॅडमी ही नाशिकमध्ये आहे बाळा. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण.
ओके बाळा, बघा प्रश्न काय दिलेला आहे की महाराष्ट्र राज्य गुन्हे अन्वेषण विभाग म्हणजेच काय? गुन्हे अन्वेषण विभाग यालाच काय म्हणतो आपण बाळांनो? C I D. Okay, crime investigation डिपार्टमेंटचे मुख्यालय कुठे आहे? सी I D म्हटल्याच्या नंतर तुम्हाला आठवलं असेल प्रद्युमन एस सी पी साहेब, बरोबर, आणि दया, ओके ना, दया दरवाजा तोड आहे की नाही, म्हणजे ते जे काय सी I D आहे बाळांनो, ओके, असं विनोदाचा भाग. सी I डीचं मुख्यालय कुठे आहे? तर बाळा याचं उत्तर आहे पुणे. लक्षात घ्या, पुणे शहरामध्ये सी I डीचं मुख्यालय आहे, म्हणजे गुन्हे अन्वेषण विभागाचं मुख्यालय आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बाळांनो, दहशतवादी संबंधित, लक्षात घ्या, दहशतवादी संबंधित संबंधित जे काय दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास गुन्ह्याचा तपास करते कामी करते कामी विशेषरित्या निर्माण विशेषरित्या विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? लक्षात घ्या बाळांनो, जे काही दहशतवादी आहेत त्या दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी, ओके, विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती आहे? म्हणजे दहशतवादींचे जे काही गुन्हे आहेत त्यांचा तपास करण्यासाठी महाराष्ट्र पोलीस दलानं, बरोबर, एक यंत्रणा निर्माण केलेली आहे. त्या यंत्रणेचं नाव काय आहे बाळांनो? तर त्याचं नाव आहे एन I A. लक्षात घ्या बाळांनो, उत्तर आहे की दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी निर्माण केलेली यंत्रणा कोणती आहे? तर उत्तर आहे बाळांनो तुमचं एन I A. He G N I यंत्रणा आहे दहशतवादी संबंधित गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे महाराष्ट्र पोलीस पदात महाराष्ट्र पोलीस महाराष्ट्र पोलीस पदात पदात खालीलपैकी खालीलपैकी कोणते पद नाही? कोणते पद नाही?
लक्षात घ्या बाळांनो, प्रश्न काय आहे की जे महाराष्ट्र पोलीस दल आहे, या महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, या महाराष्ट्र पोलीस दलाच्या पदामध्ये खालीलपैकी कोणतं पद नाही? पद नाही सांगितलं आपल्याला, विचारले काय? पद नाही. बघा ऑप्शन एक आहे बाळांनो, त्यासाठी ऑप्शन एक आहे पोलीस शिपाई आहे पद. ओके, नेक्स्ट आहे पोलीस नाईक. पोलीस नाईक सुद्धा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पद आहे. ओके, नेक्स्ट आहे बाळांनो हवालदार. हवालदार सुद्धा महाराष्ट्र पोलीस पदामध्ये एक पद आहे. मग नाही कोणतं, तर कोणतं नाही बाळांनो? लान्स नाईक. लक्षात घ्या, कोणतं नाही आहे? लान्स नाईक. लान्स नाईक हे पद नाहीये महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, महाराष्ट्र पोलीस पदामध्ये. आलं लक्षात? लान्स नाईक जे आहे बाळांनो ते लष्करामध्ये आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन आहे बाळांनो नऊ. बघा, महाराष्ट्र पोलीस दलाची महाराष्ट्र पोलीस दलाची महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? स्थापना कधी झाली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी की महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झालेली आहे. अतिशय महत्त्वाचा V I P very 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 most important questions. Maharashtra police दलाची स्थापना कधी झाली याचं सगळ्यांना उत्तर सांगायचं बाळांनो, दोन जानेवारी दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट ला. लक्षात घ्या काय सांगतो मी, आपलं जे काय महाराष्ट्र पोलीस दल आहे या महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली, तर बाळांनो महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना झाली लेकरांनो दोन जानेवारी एकोणीसशे एकसष्ट ला. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र पोलीस दलाकडून महाराष्ट्र पोलीस दलाकडून महाराष्ट्र पोलीस दलाकडून कोणते मासिक कोणते मासिक प्रकाशित केले जाते? प्रकाशित केले जाते. जे महाराष्ट्र पोलीस आहे बाळांनो, या महाराष्ट्र पोलीस दलाकडून कोणते मासिक प्रकाशित केले जाते बाळांनो? तर महत्त्वाचा क्वेश्चन आहे, मासिक विचारलाय महाराष्ट्र पोलीस कोणतं मासिक प्रकाशित करतं, तर बाळांनो याचा फायनल आन्सर आहे दक्षता. दक्षता जे बाळा दक्षता हे वृत्तपत्र आहे. ओके, जे मासिक आहे हे मासिक प्रकाशित करतं आपलं महाराष्ट्र पोलीस दलाकडून. कोणतं बाळांनो? दक्षता. हे दहा क्वेश्चन जे आहेत बाळांनो अतिशय महत्त्वाचे आहेत, जे पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून पोलीस भरतीला बऱ्याच वेळेस हे प्रश्न विचारलेले आहेत पोलीस पेपरला, त्यासाठी आपण घेतलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन जे असतात बाळांनो पोलीस प्रशासनावरती, ते आपण नेक्स्ट भागामध्ये जो आपला भाग क्रमांक दोन असेल त्या एपिसोडमध्ये आपण पाहूया. धन्यवाद, थांबूया. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.